मित्रांनो आपण हे गावच्या पद्धतीने आपण काजूची बी काढतोय, एकदम सोपी पद्धती, एकदम गावची. आता एक साईडला त्याच्यावरती पाय द्यायचं आहे, बघूया निघते काय. हे बघा मित्रांनो आली बी बाहेर. हे पहा इकडे, हे पहा मित्रांनो, हे छोटे छोटे kokam आहेत अजून. रत्नागिरी साईडला तर कोकणात मित्रांनो यांना रातांबे बोलतात, पण आम्ही आमच्या इकडे raigad मध्ये आम्ही ह्यांना kokam बोलतो. हे बघा इकडे हे कोकमच आहेत, असे खूप सारे kokam लागलेत इकडे वरती. हे मित्रांनो बघा इकडे वारुल आहे आणि ह्याच्यामध्ये मित्रांनो कधी साप नसतं शक्यतो. जेव्हा जुना बिल होतं ना वारुल तेव्हाच त्याचे साप येतात. हा फणस बघ जुन झाले असं वाटतं रे. नाही नाही तो बघ वरचं पण बघ, नाही त्याला कीड लागली वाटते एक. हे पहा वरती फणस. हे मित्रांनो हे जे झाड दिसत ना हे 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 टेंभुर्लीचं झाड आहे. हे बघा इकडे फल आहेत. हे बघा सेम चिकूसारख्या बिया असतात याच्या. हे बघा हे आता मोहर येते मित्रांनो या सर्व आंब्यांना, ते कधी आंबे येतील माहीत नाही. हे बघा इकडे सगळ्या बिया नवीन येते जाते या, ह्या पिकतील, ह्यांना काजू कधी मोठे होतील काय माहीत नाही. हे बघा काढूया. हा पहा हा गावठी रायवली आंबा आहे मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो आज आपण चाललो आहे काजूवर, म्हणजे आपण जंगलामध्ये आलो आहे. आपले जे इकडे मामाची शेती आहे पूर्ण या साईडला, हे बघ पाठीमागे दिसत असेल तुम्हाला, हे आपल्या पाठ पाठीमागे पूर्ण मामाची शेती आहे. तर आपण आता चाललो आहे काजूवर, बघूयात आपल्याला काजू मिळत आहेत का आणि काजू आलेत किती, त्याचबरोबर आंबे किती आले तेही तुम्हाला दाखवतो. आता एक व्हिडिओ मित्रांनो कंटिन्यू पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल, कारण हे एक गावचं सर्व सीन असणार आहे यामध्ये. काय बोलते मी. हा मित्रांनो इकडे आंबे धरलेत, खूप सारे आंबे धरलेले आहेत, पण अजून साईज खूप बारीक आहे. इकडे बघा दिसत असतील तुम्हाला, हे इकडे आंबे आलेत. हे बघा असे वर वरती खूप असे आंबे आहेत, पण तुम्हाला आता ते सर्वच दिसणार नाहीत. तर मित्रांनो आता आपण बघूया जाऊन आपल्याला काजू किती मिळत आहेत ते.
आजच मित्रांनो होलीसाठी गावाला आलो आहे आता, आणि गावाला इकडं ऊन खूप जास्त आहे, एवढं ऊन लागतं आहे की मी येणार होतो ब दुपारी बारा वाजताच येणार होतो इकडे, पण तेव्हा जमलं नाही कारण ऊन एवढं खूप लागत होतं. आता थोडंसं आता वाजलेत समथिंग अडीच काहीतरी वाजलेत. हे बघा इकडे मित्रांनो, हे सर्व डुकरांनी केलेलं आहे. हे चरलेले डुकरे, सर्व माती उकरली दिसते, ते डुकरं चरले आहेत त्याच्यामध्ये. हे एवढे मोठे मोठे दगड काढ काढून टाकले. हे काही डुकरंच गेले ते बघ, बघ हे वाट बघ, हे पाय घुसवले बघ त्याच्यात, खाली आलं इकडे आहेत ना, परत एक वरती चढलं आहे.
नाही झोर ते सवय चढायला पाहिजे. काय वर जायला आता आणि तिथं काय खायचं ही वाट खालची ते रान तोडून खाबी दिसते.
हे मित्रांनो बघा इकडे वारुल आहे आणि ह्याच्यामध्ये मित्रांनो कधी साप नसतं शक्यतो. जेव्हा जुना बिल होतं ना वारुल, तेव्हाच त्याच्यात साप येतात. आता हे पूर्ण आपलं वालूचं वारुल असतं हे पूर्ण, जे मुंगे असतात छोटे छोटे त्या बनवतात हे सगळं वालू, आम्ही वालू बोलतो त्यांना. आता एक तुम्हाला एक मित्रांनो एक फणस दाखवतो. फणस बघा किती आले. हे फणसाचं वैशिष्ट्य आहे, जेवढे आता आले ना पण ते पिकणार नाही आता, हे पिकेल ते शेवटी पावसामध्ये. आता आलेलं फणस पिकणार हे पावसामध्ये. हे बघ किती फणस आलेत. हा फणस बघ जुन झाले असं वाटतं रे.
नाही जाऊ कसं करतो
अरे नाही नाही तो बघ वरचं पण बघ, नाही त्याला कीड लागली वाटतं एक. हे पहा वरती फणस.
झाड आलंय काय
हे पहा मित्रांनो, पण ज्या खाली काजू बघितल्या त्या तर कुठं आलेल्या दिसल्या नाही आपल्याला, पण आता बघूया वरती पण आहेत तिकडे वरती मालावर, त्या जाऊन बघूया त्या तरी आलेत की नाही. कदाचित यावर्षी इकडे काजू आलेतच नाहीत तेवढ्या. इकडे एक बुलबुल पक्षी दिसला व्हाईट कलरमध्ये, तो बघा तो गेला तिकडे. खूप मस्त दिसतंय व्हाईट आहे एकदम. गेला गेला इथे होता, मस्त होता. हा पण आंबा आला यावर्षी.
वर खाली
चला तर आपण आता इथून वरती जाऊया, लास्टवरती मालावर. तिथे बघूया काजू किंवा kokam आलेत का, आले असतील तर तेही तुम्हाला दाखवतो. हे मित्रांनो, हे जे झाड दिसत ना, हे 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 टेंभुर्लीचं झाड आहे. तुमच्या इकडं आहे की नाही मला माहिती नाही, पण शक्यतो हे टेंभुर्लीचं झाड सगळीकडेच उपलब्ध नाही आहे, ज्या भागात आहे तिकडेच आहे. आणि हे फल त्याचे पण ह्याचे फलही कोणाला माहीत नाही शक्यतो. तर मी तुम्हाला फल आपल्याला दिसलंच ना तर ते फल तुम्हाला दाखवतो आणि तुमच्या इकडे झाडाला काय बोलतात तेही तुम्ही सांगा. तर हे फल दिसते का बघूया. हे बघा, हा या इकडे फल आहेत, तर ते आपण बघूया पिकलं आहे का. हे बघा इकडे फल आहेत. हे बघा सेम चिकूसारख्या बिया असतात याच्या. हे दिसते तुम्हाला, हे दोन आहेत तिथे वरती एक आहे. हा पूर्वी रान मित्रांनो पूर्ण टेंभुर्ल्यांचाच होता, पण आता त्या कालांतराने अर्धे मरून गेलेत. जी जुनी झाडं होती ती मरून गेलीत, ही आता सर्व आहे ती नवीन झाडं आहेत. आणि जंगल वाढल्यामुळे ते अजून दिसतही नाहीत. हे बघा, हे सर्व टेंभुर्लीचीच झाडं आहेत. हा पूर्ण पट्टा पूर्ण त्या टेंभुर्ल्यांचाच होता. इकडे पावसामध्ये आंबे जे मोहरले होते त्यांचा मोहर गल्ला आणि जे आत्ता धरतायत मोहर येते ते आता कधी येतील माहीत नाही. हे बघा इकडे, हे बघा, हे आता मोहर येते मित्रांनो या सर्व आंब्यांना, ते कधी आंबे येतील माहीत नाही. हे पहा इकडे सर्व मोहर आताच आहे. आणि जे काही आंब्यांवर अजून आंबेच नाहीत, कोणत्याच आंब्यावर आंबे नाहीत जास्त. पण हा अर्ध्यामध्ये बघा काही जे वरती बघा दिसते आंबे तुम्हाला दिसत असतील. हे पावसाळी सॉरी जे अवकाळी पाऊस पडला होता त्याच्यामध्ये सर्व मोहर गळून गेला होता आणि जे काही धरलेत ते आहेत. आणि सेम काजूचंही तसंच झालं आहे. जो पहिला का मोहर होता तो पूर्ण गळून गेला आहे आणि त्याच्यानंतर हे आता नवीन मोहर येते हे काजूचं आहे बघा इकडे. पण काजू कुठेच दिसत नाही एकही. हे पूर्ण हे पूर्ण काजूची बाग आहे इकडे सर्व. हे सर्व जेवढी झाडं दिसतात ते सर्व काजूचीच झाडं आहेत. व ही जुनी आपले हे याच्यावर बघा इकडे बिया दिसत आहेत आणि त्याच्यावरती काजू नाही कुठे दिसत आपल्याला.
आहेत बी आपण तर दिसाय नाही.
हे छोटेसे आताशा नवीन बिया येतात, ह्या कवल्याच बिया आहेत अजून, ज्या जुन पण नाही झालेत. हे बघा इकडे तुम्हाला दाखवतो, या बघा इकडे दिसत असतील इकडे, ह्या थोड्या जून झाली तिकडे बिया. या पहा आपण झूम करूया. या बघा इकडे सर्व या बिया नवीन येते जाते. या ह्या पिकतील, ह्यांना काजू कधी मोठे होतील काय माहीत नाही. हे बघा इकडे पण बिया आलेत.
हा तुझा
घास. मित्रांनो आपण हे गावच्या पद्धतीने आपण काजूची बी काढतोय. अशी घासायचं आम्ही पहिले लहान असताना,
निघेल काय
एकदम सोपी पद्धत ही, एकदम गावची. आता एक साईडला त्याच्यावरती पाय द्यायचं आहे, बघूया निघते काय. हे बघा मित्रांनो आली बी बाहेर. हे पहा इकडे. हे अशी मित्रांनो हे आमच्या गावची पद्धत आहे काजूच्या बिया काढायची.
हात लावू
असू दे काय नाही होत. हा लाजतोय थोडासा. हे जे पण हे मित्रांनो ही गावची सिस्टम आहे काजूच्या बिया काढायची, हे आमच्या इकडचे. आणि अजून एक दुसऱ्या पद्धतीने का तिचा डोला काठीने काढून ते डोला काढून ही मित्रांनो काजूची बी काढता येते, पण ती आता पद्धत मी तुम्हाला नाही दाखवणार. ह्या काजूवर एक काजू दिसतोय फक्त, जे वरती एकदम पॉईंटला दिसतंय वरती, तोच एक काजू मोठा झाला आहे, पण तो पिकलाय नाही अजून.
इथलं
ते हे बघा मित्रांनो, हे सर्व जेवढं हे खूप असं मोठा काजूचा बाग आहे, पण ते गुरं ठेवत नाही मित्रांनो, गुरं तोडतात त्यांना, त्याच्यामुळे त्यांची वाढ थोडीशी कमी होते. आणि जे वाढतात त्यांना असे गुरं मोडून टाकतात, गुरं बोला किंवा डुक्कर बोला, हे असे घासून, हे बघा इकडे घासलेले, हे गुरं किंवा डुक्कर हे असे घासून टाकतात आणि मोडून टाकतात. हे बघा इकडे सर्व पूर्ण जिकडे दिसेल तुम्हाला ते काजूचेच बाग आहे सर्व ही, पण अजून यावर्षी एकही काजू नाही आले. हे बघा इकडे पण पूर्ण घासलेलं आहे डुकरांनी बोला किंवा बैलांनी, हे डुकरांनीच घासलेलं आहे. हे बघा पूर्वी मित्रांनो हे छोटे छोटे काजूंवर पण काजू यायचे, पण आता एकही काजूवर काजू नाही कुठे दिसत, एक काजूशिवाय. हे बघा इथे काजूच्या बिया बघा केवढे मोठे आहेत. हे गावठी बिया आहे वाटते, हे गावठी काजू आहे का रे ही कदम काय? हे बघा मित्रांनो केवढे मोठे बिया आहे इथे. हे बघा हे सपाटे बिया आहे खूप मोठे, आणि ते एक वरती पण एक तशीच एक बिया आहे, तीन चार बी पाच सहा बिया आहेत त्याच्यावरती.
मोठी बाजूचं बी आहे त्या
पण तर मित्रांनो आपण काजूवर आलो होतो, पण काजू कुठे आपल्याला दिसले नाहीत आलेल्या, आले त्या फक्त आताशा बिया येत आहेत. आणि इकडे बघा थोडंसं आंब्यावर छोटे छोटे आंबे धरले तिकडे पण, पण मोठे आंबे झाले नाहीत. हां तर आपलं जे प्लॅन होतं ते पूर्ण फसलेलं आहे, कारण आपल्याला काजू पी भेटलं नाही खायला ना त्या बिया अजून भेटलेत, कारण आताचा मोहर येतं यांच्यावर. हे बघा इकडे पण तुम्हाला दिसत असेल, हे पाठीमागं बघा हे मोठे, हे पण मोठं खूप झाड आहे काजूचं, पण ह्याच्यावरही एकही बी कुठे दिसत नाही अजून. हे आताच नवीन मोहर येतं यांचाही. तर आपला प्लॅन पूर्ण फसले फसलेला आहे की आपल्याला नाही काजू भेटणार नाही बी भेटणार.
काजू म्हणजे जे बोंड असतात त्याला मी काजू बोलतो मित्रांनो, आणि जे बी असते तिला सुकं काजू बोलतो. तर आता आपला पूर्ण प्लॅन फसल्यामध्ये आहे. आणि आपला एक दुसरा एक प्लॅन होता मित्रांसोबत की आंबा भेटला असतं ना मित्रांनो, तर आंब्याचं आंबा आणि तिखट मीठ मसाला हे लावून आंबा खायची भारी मजाच खूप वेगळी असते. तर ते आपला प्लॅन फसलेला आहे, कारण आपल्याला कुठे आंबाही दिस दिसत नाही त्या लेवलचे. हा इकडे एक आंबा आला आहे, हे रायवली आंबे आहेत मित्रांनो गावठी. हा बघा ते वरती आंबे आले त्याच्यावरती थोडंसं, आणि अजून नवीन नवीन मोहर येते त्याच्यावरती, दिसत असेल तुम्हाला इकडे.
हा आंबा घ्या.
चल नको जाऊ इकडे पुढे,
हा आंबा फुल आहे, हा आलं होती.
आलाय चांगला. हे बघा एक आंबा भेटला आपल्याला, हा पण आंबा घेऊया खायला. एक मिनिट मित्रांनो. हा मित्रांनो बघा इकडे एक आंबा आलाय, हा आपल्या जवळ आहे, हाताजवळच. तो आपण आता काढणार आणि खाणार आहोत आपण. आता मीठ मसाला तर आपण इथे नाही आणलाय, पण विचार केला होता घेऊन यायचं, पण तो घेऊन नाही आलो, विसरलो आहे. पण हा आंबा आहे तो घेऊन येणार आपण आता, आणि तो आता असंच खाणार, कारण बाहेर आल्यानंतर काहीतरी खायला पाहिजे. तर ह्याला काढूया. हा पहा, हा गावठी रायवली आंबा आहे मित्रांनो. ऊन खूप लागतं आहे आणि आपला असं बोललो होतो आपण की आपला प्लॅन फसेल, आपल्याला आंबा नाही भेटणार, पण शेवटचा एक आंबा असा निघाला की त्याच्यावरती आंबे धरलेत आणि आपण त्यातला एक आंबा घेऊन आलो आहे. ते आता घरी जाऊन आपण खाणार आहोत किंवा इथं मध्येच वाटत खाणार. आता तेवढे राहत नाही कारण ऊन लागतं आहे आणि तोंडही सुकतं आहे, त्याच्यामुळे आता बहुतेक आपण तिथं मध्येच नदीवर जाऊन तो आंबा खाणार आहोत. आणि आता राहिलेला तुम्हाला आता मी kokam दाखवतो इकडे मित्रांनो, kokam आलेत की नाही ते बघूया आता आपण. पिकाला थोडं अजून टाईम आहे, पण किती आलेत ते तुम्हाला मी दाखवू शकतो. भले पिकं kokam नाही दिसलं तरी पण अशी सावली आली ना उन्हामध्ये की खूप भारी वाटतं. हे बघा आपल्या पाठीमागे हे सर्व कोकमीची झाडे आहेत. हे बघा इकडे हे सर्व कोकमाची झाडे आहेत. मित्रांनो हे kokam बघा, या इकडच्या kokam नाही आले तेवढ्या, त्यांच्यावर अजून तेवढं दिसत नाहीत. एक एक आहे कुठे कुठे दिसतंय, वरती दिसते त्या, पण ही जी मधली kokam आहे त्याच्यावर खूप kokam आलेत. तुम्हाला मी दाखवतो जर दिसले तर. हे बघा इकडं, सॉरी कोणती दिसते का आलेली?
हे हे जायचं आलं होती ती.
हे बघा मित्रांनो, हे सर्व कोकमाची झाडं आहेत, ही उंच अशी, पण ह्याच्यावर तुम्हाला दिसतेत की नाही मला माहिती नाही. आणि ते हे बघा आले तिकडे, सॉरी हे तुम्हाला दाखवतो बघा इथे kokam खाली आहेत. अरे बापरे, हे पहा मित्रांनो, हे छोटे छोटे kokam आहेत अजून. रत्नागिरी साईडला तर कोकणात मित्रांनो यांना रातांबे बोलतात, पण आम्ही आमच्या इकडे raigad मध्ये आम्ही ह्यांना raigad मानगावमध्ये kokam बोलतो. हे बघा इकडे हे कोकमच आहेत, असे खूप सारे kokam लागलेत इकडे वरती. झाडंही खूप उंच उंच आहेत अशी.
तिथे ह्या मेन वर तिच्यावर जास्त आहे.
ह्याच्यावर ह्याच्यावर आणि ह्याच्यावर जास्त आहेत, ह्या दोघींवर जास्त आहेत.
ह्या मेन सीधी आहे तिच्यावर जास्त आहे. पूर्ण भरले ते.
हे तर मित्रांनो खूप कोकमे कोकमांची झाडं होते पहिले, पण जे चक्रीवादळ आलं त्याच्यामध्ये उंच झाडं असल्यामुळे पूर्ण तुटून गेली होती झाडं आणि काही बुंदासकटच बाहेर निघाले होते, तर ती मरून सर्व गेलेत. आणि जे राहिलेले आता झाडं आहेत ते आता असेच झालेले आहेत, पण बहुतेकांच्या झाडांचा अर्धा वरचा वरचा जे शेंडा असतं ते तुटून गेलेलं आहे. तर चला आता आपण कोकमांची उसळीत कशी बनवतो ना तेही तुम्हाला दाखवू, पण आता नाही, ते नंतर पुढील एक महिन्यात कदाचित ते दाखवेल तुम्हाला. आणि हा एक ते बघा एक आंबा आहे शेवटचा, तोही खूप आला इकडे. हे पण मित्रांनो इकडे करवंद बघा, अजून सर्व कच्चे आहेत, पिकायला झाले नाही अजून, पिकायला खूप टाईम आहे अजून. हे बघा किती आलेत. घेऊ काय रे फान तोडूनच सांगतेच तू करतोय तेच करतोय.